एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबाले की बुवा जे पन्नास हजार रुपये बक्षीस त्यानं म्हणजे बोलले होते, याच्या अगोदरच्या सरकारने को- कोणी बी याची जी स्कीम चालू आहे, आता लोक भरपूर कास्तकाराला भेटले, फक्त आमच्या इथले दहा कास्तकार असे की त्याला भेटले नाही.
सहभाग घेऊन हा कार्यक्रम अतिशय यशस्वी पार पाडावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि नवीन वर्ष जे येणारं वर्ष आहे आपल्या सर्वांसाठी सुख समाधान आणि समृद्धी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
तर अं, गाव केळी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
धन्यवाद.
मग रामू भागवत केंद्रे.
बरं, हे कर्ज केव्हाच आहे?
क- हे कर्ज ते तर दहा वर्षाला परत फेड करतात, म्हणजे एकदा बी अशी थकीत नाही, रेग्युलर भरतो आम्ही कर्ज, थकीत नाही द्यायच्यावाला
थकीत केव्हाच नाही आहे. हॅलो.
रेग्युलर कर्ज भरून सुद्धा पन्नास हजार जे बोलले होते ते पन्नास हजार वापस नाही मिळाले.
ते पण भेटले नाही.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो,
त्याच्यासाठी आज मुख्यमंत्री साहेबांच्या सभेत.
बस एवढं फक्त हे सांगितलं बुवा आम्हाला भेटावते पैसे, बस आम्ही काय तयार.
या ठिकाणी आपल्या ॲग्रोटेक
असतील त्या उणिवा येणाऱ्या दिवसात आपण पूर्ण करू असा आशावादी व्यक्त करतो. सर्वांनी शांत राहावं असं सर्व कार्यकर्त्यांना आवाहनही करतो आणि परत एकदा देवेंद्रजींचे आभार मानून मी.
त्यांनी तृणधान्य प्रक्रिया या विषयावरती.
भारतीय कृषी क्रांतीचा भगीरथ डॉक्टर पंजाबराव देशमुख म्हणजेच आपल्या सर्वांचे भाऊसाहेब. स्वातंत्र्यानंतर आपल्या ओळख देणारा द्रष्टा नेता.
परिस्थितीमध्ये अडचणीत असलेला शेतकरी जो आहे या शेतकऱ्याला आपल्याला मदत करता आली पाहिजे. मग अशी रणधीर भाऊंनी सांगितलं पन्नास हजार रुपये आमचे एक शेतकरी बंधू म्हणाले मला मिळाले नाही, जरूर आपण बघू. पण मी एक आपल्याला सांगतो की जवळपास सोळा लाख शेतकऱ्यांपैकी पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पन्नास हजार रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आता ज्यांचं मिसमॅच आहे, पैशाची कमतरता नाहीये, काहींचे कागदपत्र मॅच होत नाहीत, काहींचे अकाउंट नंबर मॅच होत नाहीत, काहींचे I D number match होत नाहीयेत, तर तेही आम्ही सांगितलेलं आहे की I D number त्यांचे पुन्हा व्हेरीफाय करा, ते मॅच करा, कारण आपण ऑलरेडी ते पैसे ठेवलेले आहेत आणि ते पैसे देखील त्यांना देण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात आपण या निमित्ताने करतोय.
नाही, एक एक लक्षात घ्या की जो लाभ शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा अनुदानाचा भेटायला पाहिजे तो शंभर टक्के शेतकऱ्यांना अजून भेटलेला नाही, हे वास्तव आहे. ऐंशी पर्सेंट शेतकऱ्यांना भेटला असेल, पण दहा वीस टक्के काही कोणाचे हे बँक अकाउंट नंबर चुकीचे असू शकतात, त्याच्यामुळे त्यांना पण त्याचा लाभ भेटला पाहिजे हे स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण त्यावर जर शिवीगाळ झाली असेल तर हे निश्चितच कोणी याचं समर्थन करणार नाही आणि पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ते घेतलेली काळजी असावी. मात्र शेतकऱ्यांना काही कोणी जाणीवपूर्वक शिवीगाळ करेल असा मला तरी वाटते कुठला राजकीय पक्षाचा पदाधिकारी तो नसावा.